तर आमच्या आमच्या ज्या मागण्या आहेत ह्याच्याकडे कोण लक्षच देणार हो मुळात. ह्यांचं झालंय कसं की ह्या ह्या राजकारणात अजितदादा कुठेतरी ट्रोल व्हावं, आमचे दैवत माननीय अजितदादा पवार साहेब ह्यांना कुठंतरी ट्रोल करावं, ह्यांचं नाव कुठंतरी खराब करावं, ह्यांचा राजीनामा. अहो, त्यांना राजीनामा मागण्यापेक्षा तुम्हाला पण कधीतरी माझ्या गावात मत मागायला यायची वेळ येऊ शकते. तुम्ही कधीतरी या आणि इथं येऊन परिस्थिती बघा. काल ह्या निमित्ताने कोणते आपले माढा लोकसभेचे खासदार माननीय धैर्यशीलभैया मोहिते पाटील यांनी पण काल 8 दिवसानंतर त्यांना ज्यावेळेस त्यांच्या नशेतून 8 दिवसानंतर सुद्धा आली, जो काही आपल्या मतदारसंघातला विषय देशभर हिंडून येतोय आणि आपल्या लोकप्रतिनिधीला जर 8 दिवसांनी जाग येत असेल तर खरंच हे आमच्या मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आणि त्यांना माझी विनंती आहे, भैयासाहेब, तुमचे जे गावातले कार्यकर्ते आहेत त्यांना एकदा विचारा गावच्या रस्त्याची परिस्थिती काय आहे. तुम्ही स्वतः निधी टाकू शकता, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे. आमची विनंती आहे गावकऱ्याची तुम्हाला की हे सगळे रस्ते आता तुम्ही आम्हाला एक महिन्याच्या आत सगळे पूर्ण करून द्यावेत. आम्ही पण तुमच्या सोबत राहू, तुम्हाला अशीच इथून पुढे साथ देऊ, एक मुखाने गावाने तुम्हाला मतदान करू आम्ही. आमचे हे रस्त्याचा विषय सगळा मार्गी तुम्ही लावून द्या, ही विनंती आहे माझी त्यांना.